तर रामराम मित्रांनो, आता आपण चर्चा करणार आहोत APOLLO PIPES लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, आज दुपारी अपोलो पाईप्सचे सुद्धा मित्रांनो क्वार्टर चारचे म्हणजे मित्रांनो मार्च क्वार्टरचे ह्या ठिकाणी रिझल्ट्स काय झालेले आहेत, अनाऊन्स झालेले आहेत. कंपनी काय करते तर मित्रांनो कंपनी जे काही पाईप्स असतात ते बनवण्याचं काम करते. पी व्ही सी पाईप्स वगैरे तुम्हाला माहीत असतील, ते पाईप्स वगैरे बनवण्याचं काम कंपनी करते, ज्या स्पेशली काय केल्या जातात वॉटर मॅनेजमेंट आणि ॲग्रिकल्चर फील्डमध्ये वापरल्या जातात. सो क्वार्टर चारचा जो काय यांचा परफॉर्मन्स आहे तो कशा पद्धतीने राहिलेला आहे आणि स्टॉक प्राईसवर ह्याचा काय परिणाम होऊ शकतो त्याविषयी आपण डिस्कशन करूया. सो मित्रांनो तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहे क्लोजिंग प्राइस आहे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. एक साधारणतः दोन टक्क्यांची घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. सो डायरेक्टली आता आपण जास्त वेळ न दवडता सरळ आपण बघूया की मार्च क्वार्टरमध्ये ह्यांचा जो काय परफॉर्मन्स आहे तो कशा पद्धतीने राहिलेला आहे. सो मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो तुम्ही कंपनीची सेल्स बघू शकता दोनशे चाळीस कोटी रुपयांची आहे. मागील क्वार्टरपेक्षा सेल्सचा जो काय आकडा आहे थोडासा आपल्याला मित्रांनो काय होतोय घसरताना दिसतोय. पण जर इयर ऑन इयर बेसिसवरती तुम्ही बघितलं दोन हजार पंचेचाळीस दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा मित्रांनो रेव्हेन्यू होता मार्च दोन हजार चोवीसमध्ये आणि ह्या क्वार्टरमध्ये म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा मागील दोन हजार चोवीसच्या क्वार्टरच्या मुकाबल्यात रेव्हेन्यू थोडासा ह्या ठिकाणी काय दिसतो मित्रांनो आपल्याला कमीच ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो एकवीस पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांचा ह्या ठिकाणी ऑपरेटिंग प्रॉफिट आपल्याला दिसत आहे. आता आपण बघूया मित्रांनो कंपनीचे ऑदर इन्कम्स काय आहेत. ऑदर इन्कम्स मित्रांनो तीन पॉईंट तीस कोटींचे आहेत. इंटरेस्ट मित्रांनो एक पॉईंट बत्तीस कोटींचा कंपनीने पे केलेला आहे आणि डेप्रिसिएशनचा जर तुम्ही विचार केला तर दहा पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपयांचे डेप्रिसिएशन्स कंपनीने ह्या ठिकाणी दाखवलेले आहेत. आता जर तुम्ही बघितलं तर नेट प्रॉफिटचा जर आपण विचार केला तर नऊ पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपयांचा मित्रांनो काय नेट प्रॉफिट आहे, जो मागील क्वार्टरपेक्षा मित्रांनो काय खूप छान आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. जर तुम्ही बघितलं तर डिसेंबर क्वार्टरमध्ये किती किती होता मित्रांनो पाच कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचा मित्रांनो ह्या ठिकाणी काय होता प्रॉफिट होता. आता ह्या ठिकाणी नऊ कोटी एकोणपन्नास लाख रुपयेपर्यंत हा प्रॉफिट पोहोचलेला आहे. जर तुम्ही बघितलं इयर ऑन इयर सुद्धा मित्रांनो एक चांगली ग्रोथ या ठिकाणी कंपनीमध्ये दिसते आणि मुख्य म्हणजे कंपनीने एक स्मार्ट मूव्ह या ठिकाणी प्ले केलेला आहे. कंपनीने डेप्रिसिएशन आपलं काय केलेलं आहे वाढवत नेलेलं आहे, ज्याच्यामुळे काय होतंय मित्रांनो याचा बेनिफिट सुद्धा यांना भविष्यामध्ये मिळणार आहे त्यांचा इन्कम टॅक्स वाचवण्याकरिता. ओके, चला आता कंपनीच्या एक्सपेन्सेसचा विचार केला तर मित्रांनो कंपनीने आपले एक्सपेन्सेस सुद्धा कमी केलेले आहेत. ओके, आणि डेप्रिसिएशन जास्त दाखवलेलं आहे. सो हा एक स्मार्ट वे आहे टॅक्स वाचवण्याचा असं तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. इयर ऑन इयर मित्रांनो विचार केला तर तुम्ही बघू शकता की नऊशे सव्वीस कोटी रुपयांची मित्रांनो ह्या वर्षी काय झालेली आहे सेल्स झालेली आहे. मागील क्वार्टरमध्ये मागील वर्षामध्ये मित्रांनो नऊशे सत्याहत्तर कोटीची, त्याच्या मागील क्वार्टरमध्ये नऊशे पंधरा कोटींची होती. सो डेफिनेटली मित्रांनो जर तुम्ही विचार केला इयर ऑन इयर एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. आठशे एक्केचाळीस कोटींचे मित्रांनो एक्सपेन्सेस आहेत. ओके, आणि जर आपण विचार केला मित्रांनो डेप्रिसिएशनचा तर ह्या वर्षी एकोणचाळीस कोटींचं डेप्रिसिएशन कंपनीने दाखवलेलं आहे. अदर इन्कम्स पाच कोटींचे आहेत आणि नऊ कोटीचा इंटरेस्ट कंपनीने पे केलेला आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला तर एकतीस कोटींचा मित्रांनो नेट प्रॉफिट या ठिकाणी कंपनीने दाखवलेला आहे. मागील क वर्षापेक्षा म्हणजे मागील वर्षी मित्रांनो बेचाळीस कोटी रुपयांचा काय होता मित्रांनो नेट प्रॉफिट होता आणि आता किती झालेला आहे एकतीस कोटींचा मित्रांनो नेट प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. पण जर तुम्ही बघितलं मित्रांनो ह्या ठिकाणी जो डिफरन्स आहे तो डिफरन्स कशा पद्धतीने आहे, मागील क्वार्टर मागील वर्षी तीस कोटींचं डेप्रिसिएशन कंपनीने दाखवलं होतं आणि ह्या वर्षी मात्र कंपनीने काय केलेलं आहे मित्रांनो एकोणचाळीस कोटींचं डेप्रिसिएशन दाखवलेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट मित्रांनो काय झालेलं आहे, नऊ कोटींचा ह्या ठिकाणी काय काय पडलेला आहे, फरक पडलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की मागील वर्षाचे जे काही रिझल्ट्स आहेत आणि आत्ताचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ऑलमोस्ट सेम आहेत. ओके, फक्त बॅलन्स शीट म्हणा किंवा पी एन एल स्टेटमेंट म्हणा, ते अशा पद्धतीने मॅनेज केलेलं आहे की ज्याच्यामुळे कंपनीचा काय दिसेल, नफा कमी दिसेल आणि यांना टॅक्स बेनिफिट मिळेल. सो अत्यंत स्मार्ट मूव कंपनीने खेळलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आता टेक्निकली मित्रांनो आपण विचार करा की टेक्निकली ह्या स्टॉकमध्ये सध्या काय मोमेंटम बनत आहे. तर मित्रांनो टेक्निकल स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी टेक्निकल स्ट्रक्चर मात्र निगेटिव्ह दिसते. तुम्ही बघू शकता एक inverted cup and handle pattern बनतो आहे. ओके, खरं तर कप अँड हँडल पॅटर्न अशा पद्धतीने बनतो, पण इन्व्हर्टेड जर तुम्ही विचार केला तर तुम्ही असा सुद्धा ह्याचा विचार करू शकता, इन्व्हर्टेड कप अँड हँडल म्हणून असा पॅटर्न तुम्ही ह्याचा विचार करू शकता. आता जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहेत मित्रांनो ते काय होते, चारशे तेहतीस रुपये ते मित्रांनो चारशे नऊ रुपये हे ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होते. ते ऑलरेडी ह्या ठिकाणी ब्रेक झालेले आहेत आणि कंपनी आता काय करते, त्याच्या सपोर्ट लेवलला काय करते, पुन्हा एकदा रिटेस्ट करून खाली जाण्याचा प्रयत्न करते. सो सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह असताना सुद्धा स्टॉकचा परफॉर्मन्स अशा पद्धतीने का झालेला आहे? सो मित्रांनो ह्याचं मुख्य कारण काय मित्रांनो, कंपनी काय मित्रांनो स्मॉल कॅप कंपनी आहे. ओके, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीच्या अर्निंग्स कमी आहे. जर तुम्ही रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी बघितला तर पीचा विचार जर तुम्ही केला म्हणजे प्राइस टू अर्निंगचा जर तुम्ही विचार केला तर छप्पनचा मित्रांनो ऑलमोस्ट याचा पी आहे. Okay, price to earning ratio आहे आणि कंपनीच्या ज्या काही अर्निंग्स आहेत त्या हा ह्या पीला मॅच करत नाही आहेत. आणि शिवाय मित्रांनो ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे मित्रांनो, व्हॅल्युएशन खूप जास्त ओव्हर झाल्यामुळे ही आपल्याला काय मिळते मित्रांनो, घसरण या ठिकाणी पाहायला मिळते. सो सध्याच्या लेवलवरती आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? सो मित्रांनो सध्याच्या लेवलला इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई करू नका. मला असं वाटतं की येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकचं जे काही मित्रांनो दुसरं सपोर्ट लेवल असणार आहे दोनशे पन्नास रुपयांच्या आसपासपर्यंत असणार आहे. सो तेथेपर्यंत हा स्टॉक घसरू शकतो. आणि आता सध्या मित्रांनो पावसाळा जवळ येतोय, सो ह्या कंपनीचा नफा आणखीन वाढू शकतो, कारण जूनच्या क्वार्टरमध्ये ओके ज्या काही ॲग्रिकल्चर गोष्टी असतात त्या खूप जोरात ह्या ठिकाणी काय होतात मित्रांनो, विकल्या जातात. खूप मोठ्या प्रमाणात पी व्ही सी पाईप्स वगैरे विकल्या जातात. ओके, वॉटर ट्रीटमेंटसाठी वगैरे म्हणा किंवा नवीन जी काही कामं असतात शेतीची त्याच्यामध्ये ह्यांचा चांगला नफा होतो. त्यामुळे माझ्या मते मित्रांनो जूनच्या क्वार्टरपर्यंत तुम्ही वेट करा. जर चांगलं व्हॅल्युएशन मिळालं दोनशे पन्नास रुपयेपर्यंत तर इन्व्हेस्टमेंट करण्याची एक चांगली संधी मित्रांनो आपल्याला उपलब्ध होऊ शकते. पण सध्या तरी इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई यामध्ये बिलकुलसुद्धा करू नका. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.